विभाग 5, नियमित रेखाकृतीत वर्तुळे आंतरलिखित करणे. प्रश्न 17, त्रिकोणात वर्तुळ आंतरलिखित करणे. प्रश्न, 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर व 6 सेंटीमीटर बाजू असणारा त्रिकोण काढा व त्यात वर्तुळ आंतरलिखित करा. बघा, पहिल्या प्रथम आपण 5 सेंटीमीटर ही BC रेषा त्रिकोणाचा पाया म्हणून आपण काढत आहोत. त्याला नाव द्यायचं आहे 5 सेंटीमीटर BC. नंतर कंपासमध्ये 4 सेंटीमीटर अंतर घ्यायचं, त्रिकोणाच्या एका बाजूचं माप बीवरून वरती कंस करायचा. नंतर 6 सेंटीमीटर अंतर घेऊन त्या कंसाला सीवरून छेदायचं व तो ए बिंदू मिळाला, तो AB आणि AC ते पट्टीच्या सहाय्याने जोडायचे. अशा पद्धतीने त्रिकोण आपला तयार झाला. त्याच्या बाजूंना मापे द्या. त्रिकोणाच्या बाजूंची मापे लिहून झाल्यानंतर कोन बी आणि कोन सी आपल्याला दुभागायचा आहे. कोन दुभागणे कृती इथं वापरायची आहे. अंदाजे अंतर घेऊन कंस करायचे आहेत आणि त्या कंसाला पुन्हा दुभागायचं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन. अशा पद्धतीने कोन बी दुभागल्यानंतर कोन सी सुद्धा त्याच पद्धतीने दुभागायचा आहे आणि त्या दुभाजक रेषा पट्टीने अगदी तंतोतंत त्या जोडायच्या आहेत. त्या जोडताना थोडा जरी 1 मिलीमीटरचा किंवा त्यापेक्षा कमी जरी फरक पडला तरी आपलं वर्तुळ हे त्रिकोणाच्या बाहेर किंवा आतमध्ये राहू शकतं. कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवा आणि अंदाजे अंतर घेऊन BC वर एक कंस करा. तो कंस दुभागायचा आहे. रेषेबाहेरील दिलेल्या बिंदूतून लंब टाकणे ही जी कृती आहे ती आपण इथं करायची आहे. ओ बिंदूमधून ती दुभाजक रेषा जोडल्यानंतर ओ आणि खाली BC रेषेला जो बिंदू मिळाला त्याला M नाव द्यायचं आहे. OM हे अंतर कंपासमध्ये घेऊन आपण त्या त्रिकोणात वर्तुळ काढायचे. ते तिन्ही बाजूंना स्पर्श करणारच वर्तुळ आलं पाहिजे. धन्यवाद.